नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक. त्यासाठी आपण आधी सारणाची तयारी करून घेऊया. सारणासाठी लागणारं साहित्य आहे बारीक केलेलं खोबरं, गूळ, ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर, थोडंसं तूप. आता आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये बारीक केलेलं खोबरं, थोडंसं गूळ आणि ड्रायफ्रूट्स टाकून व्यवस्थित मिक्स करून परतवून घेऊया. मिश्रण मंद आचेवर व्यवस्थित परतवून घेऊया. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. आणि मि मिश्रण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. आता इथं आपलं सारण तयार आहे. आता आपण तांदळाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी तांदळाच्या पी पिठाच्या उकडीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून व्यवस्थित मिश्रणाची उकड काढून घेऊया. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. पाच ते दहा मिनिटांसाठी मिश्रण वाफवून घेऊया. मोदकासाठी लागणारे तांदळाच्या पिठाची उकड तयार आहे. त्यानंतर साच्यामध्ये टाकून मोदक तयार करून घेऊया. खाण्यासाठी तयार आहेत तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. धन्यवाद.